जय महाराष्ट्र अनिलशेठ.
जय महाराष्ट्र.
बरं, आज कुठले आले शेतकरी?
तर आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घ्या. दादा, नाव सांगा तुमचं.
दादा नमस्कार.
मंगेश ईश्वर भोसले.
बर.
मंगेश ईश्वर भोसले पाटील, राहणार कोलवडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
कोलवडी, कोरेगाव, जिल्हा सातारा.
सातारा जिल्ह्यातील आपले कोरेगाव तालुक्यातील युवा शेतकरी.
हां. बरं, आज किती कारवडी घेतल्या दादा?
तीन कालवडी घेतल्या.
कुठे घेतल्या?
ह्या घोडेगावमध्ये आपल्या गोट्यावर, आपल्या डेअरी फार्मवरती जवळपास सकाळी 6 वाजता शेतकरी मित्र निघले होते.
घोडेगाव.
आमचे सहकारी मित्र, आपल्या ज्या बाजारपेठेतील नाव लौकिक असलेले आमचे भोसले मामा, तुमचं नाव काय?
शिवाजी भोसले.
शिवाजी भोसले पाटील हे यांना घेऊन आपले मंगेशराव त्यांचे चुलतेच ना का बंधू,
हां, बंधू.
बंधू.
त्यांचे बंधू राजाचे आहेत, त्यांच्या बंधूंना घेऊन या आपल्या डेअरी फार्मवर आले होते. आणि आले असता तर आपल्या भोसले मामांच्या एकदम मनपारखीने, मनपसंतीने या टॉपच्या 3 वाघिणी त्यांनी पसंत केल्या. आणि या तिन्ही कालवडींचा व्यवहार, दाताला तिन्ही पण आदत आहेत, क्वालिटीला भारी आहेत आणि एकच नंबर क्वालिटीच्या अशा टॉपच्या 3 वस्तू आज आमच्या भोसले मामांनी मनपसंतीने त्यांच्या मनाने चॉईस करून बाहेर काढल्या आणि त्याच कालवडींचा आम्ही व्यवहार केला. तर भोसले मामांना विचारा कालवडींचा व्यवहार.
बरं भोसले मामा, माल कसा वाटला तुम्हाला?
नाही, तिन्ही कालवडी टॉपचे आहेत, काय विषय.
चिकन आहे
बरं, आता हे तुमच्या तीन कारवडी तुम्ही खरेदी केल्या, या किती रकमेला खरेदी केल्या, म्हणजे काय प्रतिनागाने घेतल्या?
हां. या प्रतिनग 26,000ला, म्हणजे 78,000ला तीन खरेदी केली
प्रतिनागाने सांग.
26,000 रुपये प्रतिनागाने तीन कारवडी खरेदी केल्या.
प्रतिनग.
26,000 रुपये प्रतिनग म्हणजे 78,000 रुपयाला या 3 वाघिणी आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना टॉपच्या 3 कालवडी दाताला आदत अशा 3 वाघिणी आपल्या डेअरी फार्ममध्ये दिलेल्या आहेत. याच कालवडी जर मार्केटमध्ये आमचे मंगेशराव भोसले पाटील हे आपल्या शेतकरी मित्रांनी ह्याच कालवडी मार्केटमध्ये खरेदी केल्या असत्या तर जवळपास या तिन्ही वासऱ्या 90,000 रुपये किमतीमध्ये त्यांना खरेदी करावं लागल्या असत्या. मग बरोबर 30,000 रुपये प्रतिनगाने कालवडी खरेदी करावं लागल्या असत्या.
नाही, बरोबर.
पण आपले शेतकरी मित्र डायरेक्ट आपल्याकडे आल्यामुळे या टॉपच्या 3 वाघिणी आम्ही जवळपास 26,000 रुपयांनी कालवडी आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत.
बरं मामा, व्यवहार आवडला का तुम्हाला?
नाही, व्यवहार आवडला.
झालेली कारवडीची रक्कम ती आवडली का?
झालेल्या व्यवहारात
रक्कम आवडली म्हणून तर घेतलं ना काल.
असं आणि व्यवहारात झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
हा हा का?
हो, समाधान.
मारू कारवडीला ताप.
हा, मारा मारा.
तुम्ही मारा आधी, मान तुमचं आहे. तिन्ही कारवडीला मारा भोसले मामा. हा भोसले साहेब मारा पाटील. एक म्हणा, एक एक एक
एक, दोन, तीन, दोन,
दोन
या इकडं,
तीन, वर बोट करा दोन.
या अलीकडं.
ओके. हा, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा पद्धतीत टॉपच्या 3 आदत कालवडींचा व्यवहार आज आमचे मंगेश भोसले पाटील या आपल्या युवा शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या. बरं भोसले साहेब समाधानी आहेत ना झालेल्या?
समाधान आहे.
मारू कालवडींना होता.
हो हो हो,
बघू शकता मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. मारू ता उई, 1 2 3, तिन्ही कालवडी एकदम व्यवस्थित दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना आणि भोसले साहेबांच्या 3 वाघिणी एकदम व्यवस्थित भरून द्या.
मारा मारा.
वस्तू दाखवा एकदा, कालवडींचे तोंड बिंड क्वालिटी. कालवडी सोडा, पलीकडची वाघीण सोडा, बाहेर काढा एकदा, ट्रायल मारा.
थांबा, थांबा, थांबा.
दावा तर अशा पद्धतीत भोसले पाटलांनी या टॉपच्या तीन वाघिणी खरेदी केलेल्या आहेत. मित्रांनो, या तीन पैकी या दोन वाघिणी जर मार्केटमध्ये खरेदी केल्या असत्या तर ह्या जोड्याला कमीत कमी 70 ते 75 हजार रुपये आपल्या भोसले पाटलांना आदत कालवडींचे मोजावे लागले असते. या तीन कालवडी आपण त्यांना 78 मध्ये आपल्या डेअरी फार्ममध्ये इतक्या लांबून जवळपास 300 किलोमीटरहून शेतकरी आल्यामुळे या टॉपच्या जवळपास लाख रुपये किमतीच्या वाघिणी फक्त 78,000 रुपये किमतीमध्ये आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक शिवाजी भोसले मामा यांच्या शब्दाला मान देऊन या लाख रुपयाच्या वाघिणी आम्ही फक्त 78,000 रुपये किमतीमध्ये दिलेल्या आहेत. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना? ओके. एकदा कारवडी आपल्या शेतकरी मित्रांना तोंड बिंड दाखवा. या जोड्याला जवळपास 75,000 किंमत मोजावी लागली असती. मागून ये रे. फिरव अशा तुझ्या हाताला. राहू दे, राहू दे एका जागेवर.
वड. हा वड.
हा, ओके. बरोबर करा भोसले मामा. राहू दे. ओके, चला, त्यांना एकदम व्यवस्थित भरून द्या. त्यांची गाडी लागलेली पलीकडे. फिरवा.
चला.
निघवा जागेवर. ए, आण मागून, चल.
हळूच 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 हळूच.
अशा पद्धतीत मित्रांनो, आज आपले मंगेश भोसले पाटील, सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील आपले युवा उद्योजक, हे आपल्या शेतकरी मित्रांनी मित्रांनो या टॉपच्या तीन कालोडी खरेदी करून चालवल्या आहेत. त्यांची गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. बरं भोसले साहेब, आमचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
एक नंबर वाटला.
झालेल्या व्यवहारात समाधानी आहे ना?
हो, समाधान आहे.
एकदम मस्त.
हो हो हो.
तर बघू शकता मित्रांनो, ह्या अशा पद्धतीत एकदम टॉपच्या ह्या अशा तीन वाघिणींची खरेदी आज आपले शेतकरी मित्र युवा उद्योजक मंगेश भोसले पाटील या आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून आहे. मधुंगुस रे, मधुंगुस कालोडे पहा. हा, वर तिकडे माग भोसले पाटलं. हा पहा मित्रांनो, कालोडे असे टॉपर पीस आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही दिलेले आहे अशा पद्धतीतल्या कालोडी. बरं भोसले मामा, माल कसा वाटला?
माल टॉपचा आहे, माल चांगला.
चांगला आहे ना?
हा, चांगला आहे.
झालेल्या व्यवहारात व्यवहार पण एकदम व्यवस्थित दिला तुम्हाला.
हा, खुश आहे. एक नंबर.
मार्केट रेंजपेक्षा तुम्हाला कमीच कालवडीत बसल्या.
हो, मार्केट रेंटपेक्षा.
कितीक दिवसापासून अशा चांगल्या मालाच्या शोधात होते?
हा, वर्ष झालं शोधायचं आहे चांगलं.
अरे वा, पण आज योग आला आणि तुम्ही इतक्या लांब 300 किलोमीटर घोडेगावला येऊन प्रत्यक्षात कालवडी खरेदी केल्या.
योगा. कालवड खरेदी केली हो.
पहा मित्रांनो, या अशा पद्धतीत या टॉपचे तीन हत्यारं आज आपले शेतकरी मित्र मंगेश भोसले पाटील हे आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवलं. चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Okay okay okay. द्या त्यांच्या व्यवस्थित भरा. तर अशा पद्धतीत मित्रांनो, हे टॉपच्या तीन वाघिणी आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये कोरेगाव तालुक्यामध्ये रवाना होत आहेत. चला.
टॉपचा माल आहे.